नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Rajkuwar. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यापासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या ढोकसाळ गावापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या निळकंठेश्वर मंदिरामध्ये जाणार आहोत. मित्रांनो, त्या मंदिरापासून थोड्याशा अंतरावरती एक हिडन जागा आहे, म्हणजे तिथून पाणी येते. ते पाणी कुठून येते आत्तापर्यंत कोणालाही माहीत नाही. मग आपण तेच आज बघणार आहोत. आणि त्याच शेजारी महादेवाचे मंदिर आहे आणि ते मंदिर पण आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. चला तर मग आज आपण मंदिर एक्सप्लोअर करूया. मित्रांनो, हे मंदिर ढोकसाळ पाटीपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, वेदर कसं चेंज झालेलं आहे. या वातावरणामध्ये खरंच घराच्या बाहेर पडायला पाहिजे, थोडंसं फिरायला पाहिजे. पण आजकालची जनरेशन एवढी कामामध्ये व्यस्त आहे की त्यांना फिरायला वेळ सुद्धा नाही आहे. म्हणूनच मी म्हणतो, कामाव्यतिरिक्त थोडंसं स्वतःला पण टाइम द्यायलाच पाहिजे.
मित्रांनो, आपली पाटी आलेली आहे. ढोकसाळ पाटीच्या अलीकडे आपलं लोकेशन आहे. आता ही निळकंठेश्वर मंदिराची पाटी आहे, बघू शकता तुम्ही. आता इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे. हा रस्ता आहे मित्रांनो निळकंठेश्वर मंदिरासाठी जाण्याचा. बघू शकता, रस्ता थोडा खराब आहे, पण मंदिराचं ठिकाण खूप मस्त आहे. आणि मी आशा करतो की तुम्हाला हे लोकेशन खूप आवडेल, कारण या ठिकाणी एक अशी हिडन जागा आहे की तिथून पाणी येतं आणि ते पाणी कुठून येतं हे कोणालाच माहीत नाही आहे.
आभाळ खूप आलेलं आहे मित्रांनो, पाऊस येतो असं वाटायला लागलंय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हा गेट आहे मेन. हा मंदिराचा गेट आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आज आपण मधात जाणार आहोत, आतमध्ये प्रवेश करणार आहोत आपण आज.
जानते हो तुम, मैं ये हथियार पड़ोसी मुल्क से मंगवाता हूँ ताकि हमारे जागीरदार। साहब जी, आपके बेहिसाब एहसान है मुझ पर. एक और मेहरबानी कीजिए. जो मेरी खातिर अपना खून बहा
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हे मंदिर आहे.
तो लाला उस पर एहसान नहीं कर सकता? बोलो अलबत्त. साहब जी, जहां जहां तक निगाह जा सकती है, पूरे जूनाबाद में आप ही की हुकूमत है, आप ही की जमीन है.
हे मंदिराचे कळस.
साहब जी, मुझे खेत का एक छोटा सा टुकड़ा चाहिए. अलबत्त, जिस जमीन की तरफ तुम इशारा कर।
बघू शकता मित्रांनो तुम्ही, मंदिराचा परिसर कसा आहे.
हे बघू शकता मित्रांनो तुम्ही.
हा, काय झालं? ते पाणी इथं एक तळ आहे, त्याच्यामधलं येतं. आयफोन पण कॅमेरा क्वालिटी भारी, क्लॅरिटी भारी.
मित्रांनो, हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये आपल्याला आता प्रवेश करायचा आहे. बघू शकता मंदिराचा व्ह्यू समोरून. हे मंदिराचे कळस. आणि हा परिसर. मित्रांनो, श्रावण सोमवार असल्यामुळे इथं गर्दी असते, पण मी सोमवारी नाही आलोय. सोमवारी खूप गर्दी असते. मित्रांनो, मी तुम्हाला जे बोललो होतो पाणी कुठून येते, ते इथून येते, पण हे आणखीन कोणाला माहिती नाही आहे, कारण समोर बघता तर तुम्ही पाण्याचं काहीच नाही आहे. पण हे बघू शकता, या दगडाच्या खालून पाणी येतंय. आहे का समोर काही? पण पाणी येतंय इथून. चला आता आपण मंदिरात या महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेऊया, महादेवाच्या मंदिराचं दर्शन घेऊया आपण आतमध्ये जाऊन. हे बघू शकता तुम्ही, मंदिर आहे महादेवाचे. हे आपले भोले बाबा. मित्रांनो, हे मंदिर खूप जुनं आहे.
बघा, देवाच्या समोर दिवा वगैरे लावलेला आहे आणि तुम्ही बघू शकता, हे आपले भोले बाबा. आता आपण बाहेरील परिसर बघूया. हे बघा, जुना बारव असतो, यामध्ये पाणी पण असतं.
थांब थांब, उडी मत मार, उडी मत मार. पाणी बहुत जोर आहे ना.
पलायन सभा मंचन.
पड राहते पबलं. हेट हात हेट म्हणते. चालेल.
तर कपडा भिंजा गे. काय नाही आणला ना.
आपण आता खाली जाणार आहोत. मित्रांनो, या मंदिरामध्ये भंडाऱ्याची सुविधा पण असते. प्रत्येक सोमवारी इथे भंडारे होतात. पाण्याची पण सुविधा आहे. हे जे हॉल आहे बघू शकता, हे महाराजाचं घर आहे. थोडक्यात आपण आश्रम म्हणू शकतो. बघू शकता तुम्ही पाठीमागं गार्डन वगैरे केलेलं आहे. ही महाराजाची गाडी आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती सुंदर असा परिसर आहे. हा हॉल आहे. ह्या हॉलमध्ये जेवण्यासाठी सुविधा आहे. आता भंडारा चालू आहे कोणाचा तरी, बघू शकता तुम्ही.
इथे भंडारा तयार होतो, स्वयंपाकघर आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून तुमचं मत नोंदवा. जर समजा व्हिडिओ जर आवडला तर काही कमेंट करू शकता आणि शेअर पण करू शकता. धन्यवाद.